विशिष्ट जातीच्या बाया पाटलांच्या रखेल, सोशियल मिडियावर एका जातीयवाद्या माथेफिरूची वादग्रस्त कमेंट. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील येळी उस्माननगर पोलीस ठाण्याअंतर्गत एका जातीयवादी माथेफिरूने इंस्टाग्रामवर दलित समाजाच्या महिलांना उद्देशून "महार बाया पाटलांच्या रखेल असतात" अशी वादग्रस्त पोस्ट टाकल्याने दलित समाज आक्रमक झाला आहे. यावरून उस्माननगर पोलीस ठाण्यात सोशियल मिडियावर दलित समाजाच्या महिलांविषयी वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा व कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी गावातील महिला व प्रतिष्ठित नागरिक यांनी केली. प्रसंगी दिगंबर ढगे या माथेफिरूचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी येथील बौद्ध समाजाने दिगंबर ढगे या माथेफिरूचा जाहीर निषेध केला. आवाज महाराष्ट्राचा 24×7 News.
हां, माझे नाव बाबुराव माधव पवार, मी राहणार येळीचा आहे. येळी येथील आमच्या सर्व आया बहिणांना जातीवाचक आणि पाटलाच्या रखेल अशा शब्दामध्ये एका आमच्या गावातील दिगंबर मारुती ढगे ह्या माणसांनी केलेलं आहे. आणि त्याच्या घरी जाऊन आमच्या सर्व मुलांनी, माणसांनी, बायांनी विचारलं, बा तू अशी का कमेंट केले म्हणले, तेव्हा त्यांनी माझी IDच नाही म्हणून नकार दिला. काय करायचे आहे तुम्ही करा म्हणल्याच्या नंतर आमचे सगळे माणसं पोलीस स्टेशनला गेले, पण तिथे बी आमची अट्रॉसिटी कलम लागू केली नाही, दाखल केली नाही केस. त्यासाठी जोपर्यंत अट्रॉसिटी होऊन त्यांना अटक होणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन, धरणे आमची चालू राहणार आहे. धन्यवाद.
याच्या अगोदर त्यांचा असा वर्तणूक होती का? हा पहिली वेळच काय?
पहिली वेळेस आहे. आता खूप पहिलं खूप केले त्यानं, पण आता आमच्या नजरेस बाहेरून आले. आमच्या आम्हाला तर कळालंच नाही. पुन्हा मुंबई, औरंगाबादहून आम्हाला ते कमेंट पाठवल्यात की हा तुमच्या गावचा माणूस आहे का, आणि ह्याने अशा अशा कमेंट केल्या जातीवाचक, बाबासाहेबावर सुद्धा त्यानं जातीवाचक कमेंट केलेले आहेत. मग आता आम्हाला समजलंय.
गावामध्ये सुद्धा वर्तणूक याची अशी आहे का मला जातीवाचक?
ना हो.
जातीवादी? काय पुढची तुमची काय मागणी?
आमची मागणी जोपर्यंत त्याच्यावर अट्रॉसिटी कायदा दाखल होणार नाही, त्यांना अटक होणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार.
काल आपण निवेदन दिलं आहे.
काल आम्ही निवेदन दिल्या, त्यांनी अट्रॉसिटी कलम न नोंदवता किती 299 कलम नोंदवलेले आहे.
सर्वप्रथम मी सुमेश शामराव पवार, दिगंबर मारुती ढगे या व्यक्तीने आमच्या आईवडिलावर किंवा म्हणजे आई वडील समाजावर काही असं शिवीगाळ किंवा काही बी असं घाणघाण अपशब्द वापरलेले आहेत.
तरी आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांना कायदेशीर गुन्हा दाखल करावा. आणि आम्ही रात्री पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांनी आमच्यावर अट्रॉसिटी डायरेक्ट दाखल केली नाही, ती 299 हे गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमचं एवढंच म्हणणं की त्याला कारवाई झाली पाहिजे अट्रॉसिटी.
दिगंबर मारुती मारुती ढगे त्यांना आमच्या बायावर अति शब्द बोलला घाण. आम्ही सांगते, आमच्याच बाया त्याला कशा भेटल्या असतील? दुसऱ्या बायावर कोणावरच काय केलं नाही, आम्हाला आमच्याच बाबासाहेबाच्या बायावर का केला याला?
महिलेवर त्यानं घाण शिवी कमिटी केली. आमचा इतकाच हा गुन्हा की त्याला अट्रॉसिटी कायदा गुन्हा दाखल करावे.
मी पंचशीला गुलाब पवार, राहणार येळी. या गावामध्ये आमच्यावर अत्याचार करून बोललेला आहे. आम्हाला न्याय पाहिजेत आणि त्याला अशी पाहिजे तर त्याला फाशीचे हुकूम दिलं पाहिजे. अट्रॉसिटी करा आणि त्यांना या गावामध्ये दिसला नाही पाहिजे. दिसला तर आमच्या इतकं वाईट कोण.
मी राहते येळी गावात. आमच्या गावातल्या एका मुलानं दिगंबर मारुती ढगे त्यानं हे करून आमच्यावर अन्याय अत्याचार करून ते आम्हाला शिवीगाळ दिली आमच्या माया बहिणीवर. आमचा काय गुन्हा? हां, त्याच्यावर अट्रॉसिटी.